इचलकरंजी महापालिकेनं चालू आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेतून सतरा संवर्गातील अठ्ठ्याऐंशी पदं उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यापैकी नऊ कनिष्ठ अभियंत्यांसह सोळा पदांवर विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात आलं. राज्य शासनाच्या निर्देशानुसार इचलकरंजी महापालिकेनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेत बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदवीधारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश करण्यात आला आहे. त्यातून लघु आणि मध्यम, मोठे उद्योग, स्टार्टअप्स, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापना, महामंडळं, सामाजिक संस्था आणि विविध आस्थापनांना प्रशिक्षणार्थी उमेदवार उपलब्ध करून दिले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणानुसार दर महिन्याला सहा ते दहा हजार रुपयांचं विद्यावेतन दिलं जाणार आहे. या योजनेच्या अनुषंगानं इचलकरंजी महापालिकेकडून कनिष्ठ अभियंता, लिपिक, टंकलेखक, गाळणी चालक, स्वच्छता निरीक्षक, A C operator, sound system operator, वीज तंत्री, तारतंत्री, plumber, fitter, pump operator, surveyor आणि आरेखक अशा सतरा संवर्गातील अठ्ठ्याऐंशी पदं उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यापैकी नऊ कनिष्ठ अभियंता, तीन लिपिक यांच्यासह सोळा विद्यार्थ्यांना आयुक्त ओमप्रकाश दिवटे आणि उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या हस्ते नियुक्तीचे आदेश देण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, कार्यालयीन अधीक्षक प्रियांका बनसोडे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.